देशप्रेम, संविधान आणि प्रेरणा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या मूल्यावर उभ्या असलेल्या आपल्या भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा फक्त दिनदर्शिकेचा दिवस नाही, तर हा दिवस आहे आपल्या देशाच्या आत्मसन्मानाचा, लोकशाही मूल्यांचा आणि एकतेचा उत्सव. तिरंग्याच्या प्रत्येक रंगात त्याग आहे, संघर्ष आहे आणि उज्ज्वल भविष्याचं स्वप्न आहे. नमस्कार, मी शिल्पा आणि तुम्ही पाहत आहात news Marathi twenty four by सेवनचा विशेष सांस्कृतिक कार्यक्रम सुरसंगीनी. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण जाणून घेणार आहोत या दिवसाचं खरं महत्त्व, आपल्या संविधानाचं मोल आणि भारतावर प्रेम करण्याची नवी प्रेरणा.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग.
आजचा दिवस केवळ एक तारीख नाही, तर भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. ज्या दिवशी आपल्या देशाने स्वतःचं संविधान स्वीकारलं, त्या दिवशी भारताने स्वातंत्र्यापासून स्वराज्याकडे निर्णायक पाऊल टाकलंय. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या मार्गदर्शनाखाली भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून जगासमोर उभा राहिला. हा दिवस आपल्याला केवळ अधिकाराची आठवण करून देत नाही, तर कर्तव्याची जाणीव, एकतेची ताकद आणि देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देतो. या पवित्र दिवशी आपण तिरंगाला सलाम करत शहीदांच्या बलिदान, संविधानाची मूल्ये आणि भारताच्या उज्ज्वल भवितव्याची शपथ घेतोय. तर आपल्या लोकशाहीची ताकद, एकतेची भावना आणि देशप्रेम जागवणार आहे. या देशभक्तीच्या सुरांमध्ये संगीताच्या माध्यमातून भारत मातेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही घेऊन आलोय सुरसंगीनी. सुरांच्या या प्रवासात सामील होऊन आणि संगीताच्या प्रत्येक ठेक्यात भारताच्या गौरवगाथेला उजाळा देऊया.
जब जीरो दिया मेरे भारत ने, भारत ने मेरे भारत ने.
प्रजासत्ताक दिन हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी केवळ एक तारीख नाही, तर आपल्या स्वाभिमानाचा, लोकशाही मूल्यांचा आणि राष्ट्रघडणीचा अभिमानाचा क्षण आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारीला संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण देश कसा चालवायचा, लोकांना कोणते अधिकार द्यायचे आणि देशाची दिशा काय असावी यासाठी आवश्यक असलेल्या लोकशाही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणली. म्हणूनच हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातोय.
दो डॉर्नियर इस फॉर्मेशन में इकतालीस स्क्वाड्रन से आदर्श वाक्य समय पर सहायता।
The Dorniers belonging to forty-one Squadron, also known as the Otters, with the motto Samay Par Sahayata. They have the unique distinction of being the only the Sukhoi thirty Air Dominance fighter aircraft of the Indian Air Force. The P eight I is a long-range maritime reconnaissance and anti-submarine equipment, making it the most potent maritime platform. The aircraft undertakes wide range of missions. The formation today led by Commander Ruchit Gaur, flying the and Squadron Leader Aditya Jamdagni. From Air Station Nal near Bikaner and flying at a speed of seven hundred fifty kilometers per hour. Today led by Group Captain Akash Chechi.
आपला भारत हे एक मोठं लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांचं, लोकांनी निवडलेलं आणि लोकांसाठी चालवलेलं राज्य. हीच खरी लोकशाही आणि हा खरा अधिकार भारतीय संविधानामुळे आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी मिळाला. त्या दिवसापासून भारतात प्रजेची सत्ता खऱ्या अर्थाने सुरू झाली. सव्वीस जानेवारीचा दिवस आपल्याला आठवण करून देतोय की अधिकारासोबत जबाबदारी देखील तितकीच महत्त्वाची आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारीला भारत आपला प्रजासत्ताक दिन साजरा करतो, तर एकोणावीसशे पन्नासमध्ये याच दिवशी आपल्या देशाचं संविधान लागू झालंय आणि भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक राष्ट्र झालाय. प्रजासत्ताक म्हणजे सत्ता राजाच्या हातात नाही तर जनतेच्या हातात आहे. आपणच आपले प्रतिनिधी निवडतो, आपणच देशाची दिशा ठरवतो. संविधान देशाचा कणा आहे. स्वतंत्र मिळाल्यानंतर देश चालवण्यासाठी नियमाची आवश्यकता होती. त्या नियमाचं लिखित स्वरूप म्हणजे आपलं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं हे जगातील सर्वात मोठं संविधान समता, स्वतंत्र आणि न्यायाची हमी देतं. संविधान आपल्याला अधिकार देतं आणि त्याचबरोबर जबाबदारीची आठवणही करून देते. प्रजासत्ताक दिन हा दिवस भारतात केवळ एका शहरापुरता मर्यादित नाही, तर देशाच्या कानाकोपऱ्यात उत्साहात साजरा केला जातोय. भारताच्या राजधानीत या दिवशी सकाळी ध्वजारोहणानंतर राष्ट्राच्या गौरवाचा एक भव्य सोहळा पार पडतोय. दिल्लीमध्ये आयोजित होणारा हा मुख्य कार्यक्रम संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतोय. सव्वीस जानेवारीच्या सकाळी दिल्लीतील कर्तव्य पथावर राष्ट्रपती ध्वज फडकवतात आणि संपूर्ण जग भारताचं सामर्थ्य पाहतंय. लष्करी परेड, हवाई दलाचं शौर्य, राज्याच्या रंगबिरंगी चित्ररथ. ही परेड म्हणजे भारताच्या विविधतेतील एकता. विशेष शौर्य दाखवणाऱ्या लहान मुलांचा सन्मान आपल्याला प्रेरणा देतो. वय लहान असू शकतं, पण देशप्रेम मोठं असतं.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो।
या समारंभात भारतातील सर्व घटक राज्य आपला सहभाग नोंदवतात.
भारताच्या विविधतेचं, संस्कृतीचं, परंपरेचं आणि सामर्थ्याचं दर्शन घडवणारी भव्य मिरवणूक संपूर्ण देशाचा अभिमान वाढवतोय. दिल्लीप्रमाणेच देशातील सर्व राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात आणि गावागावात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होतो. शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय आणि विविध संस्थांमध्ये सकाळी ध्वजारोहण होतंय. विद्यार्थी देशभक्तीपर गीत, नृत्य, नाट्यप्रयोग सादर करून देशप्रेम व्यक्त करतात. ठिकठिकाणी प्रभात फेरी, भाषणे, प्रदर्शन याचं आयोजन केलं जातं. याच दिवशी धाडसी बालकांचा आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सरकारतर्फे सन्मान केला जातो. संध्याकाळी अनेक ठिकाणी रोषणाई केली जाते आणि आनंदाचं वातावरण सर्वत्र पसरतंय. प्राथमिक शाळांमध्ये मुलांना खाऊ वाटला जातो आणि त्याचबरोबर त्यांच्या चेहऱ्यावर निरागस हास्य या दिवसाचं खरं सौंदर्य दाखवून देतंय.
हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे।
लहान मुलांमध्ये देशप्रेम कसं रुजवायचं? प्रजासत्ताक दिन मुलांसोबत साजरा करणं ही आपली जबाबदारी आहे. स्वतंत्र सैनिकांच्या गोष्टी, देशभक्तींची गाणी, झेंडावंदन, चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धा यातून मुलांच्या मनात देशप्रेमाची बीज रोवता येतात. आजचा संस्कार उद्याच्या भारताचं भविष्य घडवतो.
नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद.
सामाजिक जबाबदारी. आज अनेक जण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर असे सामाजिक उपक्रम राबवतात. देशावर प्रेम म्हणजे फक्त भाषण नव्हे, तर कृतीतून दाखवलेलं योगदान. देश बदलायचा असेल तर आधी आपण स्वतःला बदलायला हवं. एक जबाबदार नागरिक घडणं हाच प्रजासत्ताक दिनाचा खरा अर्थ आहे.
एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही.
प्रजासत्ताक दिन हा केवळ सण नाही, तर आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. आज या दिवशी आपण सर्वजण एक शपथ घेऊया, देशाच्या संविधानाचा सन्मान करूया, पर्यावरण रक्षण करूया, शिक्षण, प्रामाणिक आणि मेहनतीच्या जोरावर भारताला उज्ज्वल भविष्य देऊया. विविधतेत एकता हाच आपल्या भारताचा आत्मा आहे. सुरांच्या या माध्यमातून देशप्रेमाची ही अनुभूती आज इथेच थांबवत असताना एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात ठेवूया. प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त ध्वजावंदन, परेड किंवा एका दिवसाचा उत्सव नाही, तर संविधानाने दिलेल्या मूल्यांना आपल्या रोजच्या आयुष्यात जपण्याची आणि जगण्याची जबाबदारी आहे. आज संगीताने आपलं मन जिंकलंय, भावनांना स्पर्श केला, पण या सुरांसोबतच जर देशप्रेमाने आपलं विचारही जागे झाले तरच आजचा हा दिवस खऱ्या अर्थाने साजरा झाल्याचं समाधान मिळेल. देशावर प्रेम म्हणजे शब्द नव्हे, तर ती सततची कृती आहे, एक सजग विचार आहे आणि एक जबाबदार नागरिक होण्याची संकल्पना आहे.
हाँ यही रास्ता
है तेरा तूने।
आजच्या या सुरसंगीनी प्रजासत्ताक दिन विशेषमधून आम्ही येथेच आपला निरोप घेतोय. देशप्रेमाच्या या सुरांना हृदयात जपत तिरंग्याला मानाचा मुजरा, संविधानाला नमन आणि भारत मातेला सलाम करत जय हिंद, जय संविधान.